आम्ही पण फतवा काढू की कार की कोण तू? तू तुझा काय म्हणून व्हिडिओ रेकॉर्ड केला जाईल तू कोण असा चिकना भांड करणार आहे की तुझा व्हिडिओ रेकॉर्ड करावा कुणी सुरू झाला म्हणता म्हणता संपवते तुझा व्हिडिओ रेकॉर्ड करायचं होय त्यांना माहिती होत की निवडणुका लागणार आहेत त्यांना माहिती होत की महाराष्ट्रातले लोक त्यांना बेरोजगारीवर प्रश्न विचारतील महाराष्ट्रातले लोक त्यांना महागाईवर प्रश्न विचारतील मग त्यांनी आधीच नाटक सुरू केलं हिंदू मुस्लिम दंगा फसाद सुरू केला हा हिंदू तो मुस्लिम हा हिंदू तो मुस्लिम मग त्यांची ब्रिगेड सुरू झाली नवनीत राणा असतील नितेश राणे असतील मोहित कंबोज असतील ती ब्रिगेड बोलायला लागली नाही त्या भाषा सुरू केल्या आज पुण्यात त्यांचा एक उपकंत्राटदार बिनशर्त पाटिंब्यावाला बोलत होता फवे कोणतो म्हटलं फतवे आम्ही पण फतवा काढू अरे फतवा जे ठरवतील काय मुळात आहात का आमचे बौद्धांना मेंदू आहे मुस्लिमांना मेंदू आहे जात आणि धर्मावर बोलणाऱ्या या सगळ्या औलादींना सांगावं लागेल तुम्ही काय पद्धतीची भाषा करताय कुणाला शहाणपण सांगताय तुम्ही आणि त्याचा परिणाम काय झाला माहितीये का या देशात या राज्यात कायद्याचं राज्य असायला हवं होतं पण हे राज्य कायद्याचे म्हणण्यापेक्षा हे राज्य गुंडांचे हे राज्य खंडने खोरांचे हे राज्य चोरांचे झाले की काय अशी परिस्थिती निर्माण झाली काय पोलिसांचा धाक राहिला अरे आपण आंदोलन केलं एखादं गेलो आपण एखाद्या ऑफिस मध्ये जरा काही झालं जास्तीचं आपण बोललो नियमावर बोट ठेवलं की अधिकारी सांगतोय प्रशासकीय कामात दखल अंदाजी केली टाकतील क्षेत्रेपण बरोबर आहे आपल्यावर तीन शेतपण विचार करा नितेश पोलीस बंदोबस्ताला गेले तर पोलिसांवर दडपण आणण्याचा प्रयत्न नितेश राणे करतो काय करायचं ते करून घ्या रे आपला बाप सागर बंगल्यावर बसलेला आहे काय पद्धत आपला बाप सागर बंगल्यावर बसलेला आहे अरे नारायण भाऊचा पत्ता कणकवलीच आहे राजा सागर बंगल्यावर देवेंद्र भाऊ राहतात हे दडपण आणण्याचा प्रकार आहे पोलिसांना घाबरवण्याचा परत प्रकार आहे पोलिसांवरती एक दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न आहे मग दुसऱ्या वेळेला पोलिसांनी काय केलं खरं तर हे सगळं चालू असताना पोलिसांनी तीनशे त्रेपन्न दाखल करणं अपेक्षित होतं पण नाही दाखल झाली नाही दाखल झाली प्रशासकीय कामात कामकाजात अडथळा आणला जातोय बरं पोलिसांना नोकरी वाचवायची असेल पण ते ज्या खात्याचे कर्मचारी आहेत त्या खात्याचा मिनिस्टर खात्याचा पालक असतो मग त्या खात्याचे मिनिस्टर म्हणून देवेंद्र फडणवीसांनी पुढाकार घेत तीन क्षेत्र का दाखल केलेला हिंमत वाढली नितेश राणेची आणि पुन्हा तो म्हणाला दुसऱ्या सभेमध्ये ओय पोलिस अहो काय माझा व्हिडिओ रेकॉर्ड करता इथं बघा ते आचारसंहिताचा कॅमेरा व्हिडिओ रेकॉर्ड करायला लागलाय तुमच्या बॉडी लँग्वेजवरून कळतं रे डिपार्टमेंटचा कुठला आचार ना आचारसंहितेचा कुठला ते मी म्हणलं ना कायदा माझ्या बापानं लिहिलाय म्हणून मग काय झालं पोलिसांनी व्हिडिओ रेकॉर्ड करायला सुरुवात केली काय म्हणतोय नितेश राणे नितेश राणेने सांगायला सुरुवात केली ए काय व्हिडिओ रेकॉर्ड करायचं ते करा रे फार फार तर काय कराल माझा व्हिडिओ रेकॉर्ड कराल अरे आपल्या बायकांना नेऊन दाखवाल कोण तू कोण तू तुझा काय म्हणून व्हिडिओ रेकॉर्ड केला जाईल तू कोण असा चिकणा बांध करणार आहे की तुझा व्हिडिओ रेकॉर्ड करावा कुणी सुरू झाला म्हणता म्हणता संपत्ती तुझा व्हिडिओ रेकॉर्ड करायचा होय दहशत निर्माण करायचा प्रयत्न होता पोलिसांच्या वर्दीचा अपमान करायचा प्रयत्न होता या कायद्याचा अपमान करायचा प्रयत्न होता पण यावरही देवेंद्र फडणवीसांनी चकार शब्द काढला नाही राजे हो म्हातारी मेल्याचे दुःख नसते पण काळ सोकावतो काळ सोकावला पोलिसांचा धाक राहिला नाही परिणामी कधी काही निर्जन रस्त्यावर अंधारात गुन्हे घडत असतील एकमेकांना सुपार्या दिल्या जात असतील खुन पाडली जात असतील पण देवेंद्र फडणवीस राज्यात गृहमंत्री झाल्यापासून काय परिस्थिती झाली एका माय माऊलीला आधी मारलो मग तुकडे केले मग फ्रीज मध्ये ठेवले मग कुकर मध्ये शिजवले मग मिक्सर मधनं काढले रोज एक एक किलोचे तुकडे कुत्र्यांना खाऊ घातले एवढा क्रूरपणा काय पोलिसांचा धाक राहिला